नमस्कार शिक्षक बांधवांनो, जिल्हांतर्गत बदली अपडेट, महत्त्वपूर्ण अपडेट आणि जिल्हांतर्गत बदल्या कुठपर्यंत म्हणजे कोणत्या महिन्यापर्यंत पूर्ण होतील आणि खरंच जिल्हांतर्गत बदल्या होतील का याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, विशेष संवर्ग एक आणि विशेष संवर्ग दोन अंतर्गत लाभ घेण्यात येणाऱ्या शिक्षकांचे सादर केलेले फॉर्म तालुका स्तरावर व्हेरिफिकेशन त्रिस्तरीय समितीकडून पूर्ण करण्यात आले आहेत. पहा, म्हणजे संवर्ग एक आणि संवर्ग दोनच्या जे फॉर्म आहेत ते व्हेरिफिकेशन होऊन त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. ज्या शिक्षकांच्या फॉर्ममध्ये पुराव्यामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत ते फॉर्म सी ओ लॉग इनमधून रिजेक्ट करण्यात येतील. पहा, म्हणजे ज्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळतील म्हणजे संवर्ग एक आणि संवर्ग दोन त्या ठिकाणी त्यांच्या फॉर्ममध्ये आढळून येणाऱ्या त्रुटीमुळे ते फॉर्म रिजेक्ट करण्यात येणार आहेत. दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी विशेष संवर्ग भाग एक आणि संवर्ग दोन यांच्या अंतिम याद्या माननीय शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवरून प्रसिद्ध होऊ शकतात. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी ही जी बदली प्रक्रिया आहे ती बदली प्रक्रिया या ठिकाणी वेगाने सुरू आहे. संवर्ग एक आणि संवर्ग दोनच्या अंतिम ज्या याद्या आहेत त्या शिक्षणाधिकारीच्या लॉग इनवरून त्या ठिकाणी तेरा सहाला म्हणजे आज प्रसिद्ध होणार आहेत. पहा, प्रसिद्ध झालेल्या संवर्ग शिक्षक भाग एक आणि संवर्ग शिक्षक भाग दोन या याद्यावर जर कोणत्याही शिक्षकाला आक्षेप घ्यायचा असेल तर शिक्षणाधिकारी यांच्याकडे व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपील, आक्षेप, तक्रारी करता येणार आहेत. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जर एखाद्या शिक्षकावर आक्षेप घ्यायचा असेल तर तुम्ही शिक्षणाधिकारी किंवा मुख्य अधिकारी यांच्याकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओ यांच्याकडे तुम्हाला तक्रार करता येणार आहे. वरील बदली प्रक्रिया दिनांक तेरा जून व चौदा जून दरम्यान पूर्ण करण्यात येईल. तसेच संवर्ग एक शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासंदर्भात पोर्टलवर वेळापत्रक अपडेट होईल. पहा, म्हणजेच या ठिकाणी ही जी बदली प्रक्रिया आहे संवर्ग एक आणि संवर्ग दोन ही जी आहे ती आज उद्या पूर्ण होईल आणि संवर्ग एक शिक्षकांना पसंतीक्रम भरण्याबाबत पोर्टलवर वेळापत्रक त्या ठिकाणी अपडेट होणार आहे. तसेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक व बदली पात्र शिक्षकांच्या याद्यासुद्धा पुन्हा प्रसिद्ध होऊ शकतात. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी बदली पात्र शिक्षकांच्या याद्या त्या ठिकाणी त्याचबरोबर बद बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांच्या याद्या पुन्हा प्रसिद्ध होऊ शकतात. काही अडचण न आल्यास दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून संवर्ग एकला पसंतीक्रम भरण्याकरता वेळ दिला जाऊ शकतो. पहा, म्हणजेच या ठिकाणी बदली प्रक्रिया कशा पद्धतीची असणार आहे, कशा पद्धतीने संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग संवर्ग तीन चारला त्या ठिकाणी किती वेळ दिला जाईल या संबंधीचा संपूर्ण व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण पाहायचा आहे. पहा, संवर्ग एकच्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम कसा भरावा? पहा, यासंबंधी अद्याप पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली नाही. खालील लिंकवर आपला मोबाईल क्रमांक टाकून आपण पोर्टलवर पोर्टल सुरू झाल्यानंतर प्राधान्यक्रम भरू शकता. पहा, संवर्ग भाग एकच्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरताना कमीत कमी एक शाळा व जास्तीत जास्त तीस शाळा भरणे अनिवार्य आहे. म्हणजे त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की संवर्ग एक शिक्षकांनी काय करायचं आहे, कमीत कमी एक शाळा आणि जास्तीत जास्त तीस शाळा भरणे अनिवार्य आहे. पहा, संवर्ग भाग एकच्या शिक्षकांना पसंतीक्रम भरताना पोर्टलवर फक्त बदली पात्र शिक्षकांच्या दाग जागा दाखवल्या जातील. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना आहे की संवर्ग भाग एकच्या शिक्षकांना पसंतीक्रम भरताना पोर्टलवर फक्त बदली पात्र शिक्षकांच्या जागा दाखवल्या जाणार आहेत. जर आपण बदली पात्र नसाल तर आपण कितीही पर्याय भरले तरी चालतील, कारण आपण बदली पात्र नसल्यामुळे आपण भरलेल्या प्राधान्यक्रमाची शाळा न मिळाल्यास आपली पूर्वीची शाळा कायम राहील. पहा, बदली पात्र नसाल तरी तुम्ही कितीही त्या ठिकाणी पर्याय भरू शकता आणि जर तुम्हाला वाटलं की आपल्याला त्या ठिकाणी जायचं नाही तर तुम्ही तुमच्या शाळेवरतीच कायम राहणार आहेत. पहा, त्यानंतर परंतु आपण बदलीपात्र शिक्षक अथवा अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यात येणार आहेत या यादीमध्ये येत असाल तर निश्चितपणे जास्तीत जास्त पर्याय भरण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण दिलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा आपल्याला मिळेल, अन्यथा वरील टप्प्यामध्ये बदली होऊ शकते. पहा, म्हणजे आपण जर बदली पात्र शिक्षक असाल किंवा अवघड क्षेत्रामध्ये असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त जे पर्याय आहेत बदलीचे ते त्या ठिकाणी भरून द्यायचे आहेत. म्हणजे शाळा तुम्हाला तीस तीस शाळा त्या ठिकाणी भरून द्यायच्या आहेत. जर तसं केलं नाही तर तुमची बदली अन्यत्र होऊ शकते. पहा, विशेष संवर्ग भाग एकच्या शिक्षकांनी मोबाईलवरून प्राधान्यक्रम कसा भरावा? पहा, आता या ठिकाणी आपण मोबाईलवरून आपला प्राधान्यक्रम कसा भरायचा हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. पहा, वेबसाईट आहे ही, या वेबसाईटवरती आपल्याला काय करायचं आहे, जायचं आहे. गेल्यानंतर ओपन होणाऱ्या पेजवर आपला मोबाईल नंबर टाईप करा व सेंड ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करा. पहा, म्हणजे ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे पेज ओपन होईल त्या ओपन होणाऱ्या पेजवरती पहा, म्हणजे क्रोमवरती गेले तुम्ही मोबाईलच्या, त्याच्यामध्ये ही H T T P S O T T dot M A H A R D D dot in ही जर वेबसाईट टाकली की तुम्हाला त्या ठिकाणी होम पे एक पेज ओपन होईल आणि त्या ओपन होणाऱ्या पेजवर आपला मोबाईल नंबर म्हणजे शिक्षकाने त्याचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी आला असेल तर तो टाकून काय करायचं, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम पोर्टलची भाषा मराठी करून घ्यायची आहे. पहा, त्याकरिता पेजवरील मराठी या टॅबवर क्लिक करा, आपल्या पोर्टलची भाषा मराठी होईल. पहा, म्हणजे मराठी आपल्याला लवकर समजतं म्हणून त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, ती पोर्टलची भाषा मराठी करून घ्यायची आहे आणि त्याकरिता पेजवरील मराठी या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्क्रीनवर आलेले डिक्लेरेशन स्वीकारून डाव्या मेनूतील इन इंटर डिस्ट्रिक्टवर क्लिक करायचं आहे. पहा, इन म्हणजे ही जे मेनू आहे त्या I N T R A intra district या ठिकाणी त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यातील ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करावे. पहा, म्हणजे त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन टाईप्स व ॲक्शन असे दोन ऑप्शन दिसतील. पहा, त्या ठिकाणी ग्रेड एकच्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशनचा टॅब दिसेल. ॲप्लिकेशन टॅबवर क्लिक केले की पहा, म्हणजे ग्रेड एक ॲप्लिकेशन फॉर्म स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, परंतु त्यावर त्या ठिकाणी शिक्षकाचं नाव असेल, आडनाव असेल, शाळेचा युडायस नंबर असेल, शिक्षकाचा शालार्थ I D असेल, ही माहिती आपणास दिसेल, परंतु यामध्ये आपण कोणताही बदल करू शकत नाही. पहा, म्हणजे या ठिकाणी पूर्ण आपल्याला माहिती दिसेल, परंतु या माहितीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. त्याखाली मला बदलीतून सूट हवी आहे असा प्रश्न दिसेल व त्याखाली आपला संवर्ग एक मधील प्रकार दिसेल. पहा, वरील सर्व ही माहिती आपण पूर्वीच पोर्टलवर अपडेट केल्यामुळे ती या स्थितीत रीड ओनली मोडमध्ये असेल, ती माहिती बदलता येणार नाही. पहा, म्हणजे जी माहिती आहे ती त्या ठिकाणी फक्त वाचण्यासाठी असेल, त्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. त्याखाली आपणास प्राधान्य क्रम निवडण्याबाबत पर्याय निवडा अशी सूचना दिसेल. पहा, म्हणजे त्याच्या खाली गेल्यानंतर प्राधान्यक्रम निवडण्याचा जी सूचना आहे तुम्हाला दिसेल. पर्याय निवडण्यासाठी ॲड प्रेफरन्सेस या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, म्हणजेच या ठिकाणी ॲड प्रेफरन्स आपल्याला प्रेफरन्स द्यायचे आहेत. मग खाली लाल रंगाच्या रकान्यामध्ये आपणास कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त तीस प्राधान्यक्रम निवडण्यासंदर्भात सूचना दिसेल. पहा, मग या ठिकाणी आपल्याला कमीत कमी एक आणि तीस प्राधान्यक्रम निवडायचे आहेत. याचाच अर्थ विशेष संवर्ग भाग एकच्या शिक्षकांना कमीत कमी एक प्राधान्यक्रम निवडणे आवश्यक आहे व जास्तीत जास्त तीस प्राधान्यक्रम आपण निवडू शकता. प्राधान्यक्रम भरताना त्याखालील ड्रॉपडाऊनमधून तालुका निवडावा व त्याखालील ड्रॉपडाऊनमधून शाळा निवडावी. शाळा निवडल्यानंतर आपणास त्या शाळेमधील किती मंजूर पदे, किती कार्यरत पदे, शाळेतील रिक्त पदे, समानीकरणाअंतर्गत त्या ठिकाणी ठेवलेली पदे, बदलीपात्र शिक्षकाची पदे ह्या सर्व संख्या दिसतील. ॲड टॅबवर क्लिक केले की आपण निवडलेली शाळा आपल्या प्राधान्यक्रमामध्ये ॲड केली जाईल. त्यानंतर आपला प्राधान्यक्रमामध्ये प्रत्येक शाळा ॲड करताना ॲड केलेली शाळा सेव्ह करणे अनिवार्य आहे. पाच महत्त्वाची सूचना आहे की आपण जी शाळा ॲड करणार आहोत ती शाळा सेव्ह करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सेव्ह केली नाही तर ती शाळा ॲड होणार नाही. या ठिकाणी संवर्ग भाग एकच्या शिक्षकांना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा संभाव्य रिक्त जागा म्हणून दाखवल्या जातील. याचाच अर्थ आपणास फक्त बदलीपात्र शिक्षकाच्या जागा प्राधान्यक्रमामध्ये दाखवल्या जातील. पहा, महत्त्वाची या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे बदलीपात्र शिक्षक आहेत त्या बदलीपात्र शिक्षकांच्या जागा त्यासाठी संवर्ग एकच्या शिक्षकांना दाखवल्या जाणार आहेत. ॲड केलेली प्रत्येक शाळा सेव्ह या टॅबवर क्लिक करून सेव्ह करावे. पहा, हे महत्त्वाचं सांगितलं आहे की तुम्ही जी शाळा ॲड करणार आहात त्या ॲड केलेल्या शाळेला त्या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतरच त्या ठिकाणी आपल्याला पुढं जायचं आहे. पहा, आपण निवडलेला पर्याय जर आपणास नको असेल तर त्या ठिकाणी नको असणारे चिन्ह म्हणजेच गुणाकाराचं चिन्ह या चिन्हावर क्लिक करून do you want to remove select school हा पॉपअप दिसेल. त्याखाली येस वर क्लिक केले की निवडलेली शाळा पर्यायातून डिलीट केली जाईल. पहा, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला जर त्या ठिकाणी शाळा डिलीट करायची असेल किंवा त्या ठिकाणी बदलायची असेल किंवा रिमूव्ह करायची असेल तर या चिन्हावरती जायचं. त्यानंतर काय येतं, एक पॉपअप येतो. पहा, do you want to remove select school असा पॉपअप दिसल्यानंतर येस याच्यावरती क्लिक केलं की ती शाळा पर्यायातून डिलीट होते. पहा, अशा पद्धतीने प्रत्येक शाळा जोडताना ॲड प्रेफरन्सेस वर क्लिक करून शाळा जोडावी. म्हणजे पहा, ॲड प्रेफरन्सला जायचं आणि त्या ठिकाणी ती शाळा जोडायची. अशा तीस शाळा तुम्ही जोडणार आहात आणि प्रत्येक शाळा जोडल्यानंतर सेव्ह करायची आहे. अशा पद्धतीने आपणास आवश्यक तेवढ्या शाळा प्राधान्यक्रमात भरल्यानंतर आपल्याला आपला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्याकरता त्याखाली सबमिट टॅबवर क्लिक करून आपला फॉर्म सबमिट करावा. आपण फॉर्म सबमिट न केल्यास पहा आपल्या प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे फॉर्म सबमिट करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. यानंतर आपल्या लॉग इन केलेल्या मोबाईल नंबरवर पुन्हा एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर आपल्याला प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. पहा, म्हणजे त्या ठिकाणी आपण प्राधान्यक्रम भरल्यानंतर आपल्या मोबाईलवरती पुन्हा एक ओ टी पी येणार आहे आणि ते ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमची त्या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. म्हणजे ही जी वरील माहिती आहे ही फक्त मार्गदर्शनपर आहे. प्राधान्यक्रम भरताना शासन आदेशाचा अभ्यास करून घ्यावा. पहा, म्हणजेच या ठिकाणी ही जी सर्व माहिती आहे ती तुम्हाला माहितीसाठी दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही शासनाच्या ज्या वेगवेगळ्या जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन येत असतं. या सर्व मार्गदर्शनाचा विचार करून आपण आपली काय करायची आहे, प्राधान्यक्रम त्या ठिकाणी भरायचा आहे. अशा पद्धतीने जिल्हांतर्गत ज्या बदल्या आहेत त्या बदल्या त्या ठिकाणी त्यांना एक चांगलं वळण निर्माण झालेलं आहे आणि त्या बदल्या होऊ शकतात. अशा पद्धतीचा एक त्या ठिकाणी सूर त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणजेच जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत त्या बदल्याला आता हिरवा कंदील त्या ठिकाणी प्रशासनाचा असलेला दिसून येतोय. परंतु येऊ घातलेल्या निवडणुका, त्याचबरोबर शिक्षकांची जी म्हणजे शाळा आहे ती शाळा देखील त्या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याच्यामुळे या बदल्या होतील किंवा नाही याबद्दल देखील एक थोडीशी आशंका वाटते. परंतु नव्वद टक्के तरी असं दिसतंय या घडीला की जिल्हांतर्गत बदल्या त्या ठिकाणी पूर्ण होतील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.